नमस्ते बालमित्रांनो, Educraft Classes मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय बालभारती मधील भाग 2 मधील 11वी कविता आहे भेळ, छान अशा चालीवरती म्हणणार आहोत. याची कवयित्री आहेत मंदाकिनी गोडसे. आपण कवितेला सुरुवात करूयात. आई आई करना ग भेळ, आई आई करना ग भेळ, छेरे बाबा मला नाही वेळ, छेरे बाबा मला नाही वेळ, एवढे कसले नाराज होता भेळ करू बघता बघता, एवढे कसले नाराज होता भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत शेव पापडी चुरचुरीत, चुरमुरे घ्या कुरकुरीत शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच कालवून चटणी केली मस्त, पाणी खजूर थोडी चिंच कालवून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट, थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट, गोल बसा गालात हसा वाटून घ्या पसा पसा, गोल बसा गालात हसा वाटून घ्या पसा पसा, बघता बघता चट्टा मट्टा कागद नक्की डब्यात टाका, बघता बघता चट्टा मट्टा कागद नक्की डब्यात टाका. धन्यवाद.